तू बुद्धि दे तू तेज दे नवचेतना विश्वास दे जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. तू बुद्धि दे तू तेज दे नवचेतना विश्वास दे जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. हरवले आभाळ ज्यांचे होत यांचा सोबती सापडे ना वाट ज्यांना होत यांचा सारथी. साधना करीती तुझी जे नित्य तव सहवास दे. तू बुद्धि दे तू तेज दे नवचेतना विश्वास दे जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. जाणवाया दुर्बलांचे दुःख आणि वेदना ठेव त्या राहो सदा रुद्रांतुनी संवेदना. धमन्यातल्या रुधिरास या खेल भेदण्याची आस दे सामर्थ्य या शब्दास आणि अर्थ या जगनास दे. तू बुद्धि दे तू तेज दे नवचेतना विश्वास दे जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे. सन्मार्ग आणि सन्मती लाभो सदा सत्संगती नीती नाही भ्रष्ट हो जरी संकटे आली किती. पंखास या बळ दे नवे जे पावण्या आकाश दे. तू बुद्धि दे तू तेज दे नवचेतना विश्वास दे जे सत्य सुंदर सर्वथा आजन्म त्याचा ध्यास दे.